पोलीस स्थापना व रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत दिनांक 8 जानेवारी रोजी राजूभाऊ जाधव, प्रतिनिधी, चाळीसगाव. आज दिनांक 8 रोजी पोलीस स्थापना दिवस व रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शहर वाहतूक शाखा चाळीसगावच्या वतीने हेल्मेट घालणाऱ्या वाहन चालक यांचे गुलाबाचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले व नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करून नियमांचे पालन करण्याबाबत समज दिले. तसेच आरटीओ व शहर वाहतूक शाखा चाळीसगाव अशी संयुक्तपणे आरटीओ ऑफिस, शहर पोलीस ठाणे, शिवाजी महाराज चौक, महाराणा प्रताप चौक, बस स्टँड, कॅप्टन कॉर्नर अशी हेल्मेटसह मोटरसायकल रॅली काढण्यात आली. दरम्यान आरटीओ श्रद्धा महाजन मॅडम यांनी वाहतूक नियमांबाबत माईकद्वारे जनजागृती करण्यात आली. शहर वाहतूक शाखा अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक एकशिंगे साहेब, ASI Bhosale, police constable, police हवालदार, police constable Mahajan, police constable Shinde, police constable Sonawane, police constable Tarde, police constable Gite, police constable Rave, police constable Ramesh Chaudhari, police constable Deore हजर होते. आरटीओ सूर्यवंशी साहेब, श्रद्धा महाजन मॅडम.
सगळी पब्लिक यायला पाहिजे कोपरा.
सर, या शेलाच्या पुढे घ्या.
ओके का? थोडं पुढे पुढे चला जा परेश, गाडी येते तोपर्यंत. हा.
पत्रकार दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडीकडून पत्रकारांचा सन्मान. राजू माऊ जाधव, प्रतिनिधी, चाळीसगाव. पत्रकार दिनानिमित्त 7 जानेवारी रोजी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष सागर निकम यांनी चाळीसगाव येथील प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांचा येथील शासकीय विश्रामगृह येथे पुष्प व पेन देऊन सत्कार करण्यात आला. सुरुवातीला मराठी पत्रकार सृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कदम यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी पत्रकार रवी कोष्टे यांनी सूत्रसंचालन केले व पत्रकार खेमचंद कुमावत, आनंद गांगुर्डे आदींनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार मोतीलाल अहिरे, कैलास सूर्यवंशी, विजय गवळी, किशोर जाधव, गफ्फार शेख, पंकज रावते, कलीम शेख, रोहित शिंदे, कल्पेश महाले, दानिश मनियार, हंसराज पगारे, सत्यजित पाटील, महेंद्र महाले, रणधीर जाधव, जीवन चव्हाण, शर्जील कुरेशी आदी पत्रकार बांधव आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ता उपस्थित होते.
आपण जोमाने काम करावं हे सत्कार जे आपण आपल्या त्यांनी केला आहे ते एक आपल्या पाठीवर एक आपण त्याला म्हणतो की आपला उत्साह वाढवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. एकंदरीत त्यांनी दिलेला जो सत्कार आहे त्या सत्काराचा आपण सर्वांनी सन्मान करावा आणि त्यांनी या ठिकाणी आपल्याला सर्व पत्रकारांना बोलवलं त्याबद्दल मी त्यांच्या आपल्या पत्रकाराच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आपण काल नुकताच 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस मराठी वृत्तपत्र क्षेत्रातील मराठी वृत्तपत्राचे जनक आपण ज्यांना म्हणतो त्यांची काल नुकतीच जयंती साजरी झाली आहे. काल प्रत्येक ठिकाणी विविध कार्यक्रमांमध्ये सर्व आपले पत्रकार बंधू, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व पत्रकार बंधू विविध कार्यक्रमांमध्ये काल व्यस्त होते. त्यामुळे आज वंचित बहुजन आघाडीने आज सर्वांना वेळ असेल या वेळेनुसार आज हा कार्यक्रम ठेवला. सर्व पत्रकारांचा सन्मान. समाजामध्ये पत्रकार पूर्ण वर्षभर बातम्यांसाठी, समाजाला न्याय देण्यासाठी झटत असतो, धावपळ करत असतो आणि या धावपळीच्या जीवनात बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस पत्रकार दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जातो 6 जानेवारी. आणि या दिवशी आपल्या पत्रकारांचा सन्मान विविध ठिकाणी केला जातो. आज या दिवशी सर्व पत्रकार बंधूंचा सन्मान वंचित बहुजन आघाडी सागरभाऊ निकम यांनी आज शास्त्रीय विश्रामगृह येथे ठेवला. त्याबद्दल त्यांचे व्हॉइस ऑफ मीडिया सर्व पत्रकार बंधूंच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. असेच सहकार्य आपल्या सर्व पत्रकार बंधूंना आपले सामाजिक क्षेत्रातील सर्व लोकांचे लाभ यावे अशी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवर्जून लोकांशी बोलण्याचा भरपूर काही प्रयत्न करतो, पण जेव्हा आपले सर्व पत्रकार एक ठिकाणी जमतात तर त्यावेळेस आपल्याला काय बोलायचंय आणि काय नाही बोलायचंय बुवा, तर हे आपल्याला मनाला एक पडलेला एक प्रश्न असतो. असं मी आनंद भाऊंना पण विनंती करतो.
इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी मोठे पत्रकार आलेले आहेत, म्हणून सर्वप्रथम सर्वांना बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा. आणि आपण बघतो की काल इतक्या मोठ्या प्रमाणावर अनेक संघटना असतील, जर राजकीय पुढारी जर सोडले तर अनेक संघटनांनी ज्या छोट्या मोठ्या ज्या संघटना असतील त्यांनी आपला सत्कार केला आणि आपलं काम सत्कार करून आपला उत्साह वाढवला. या ठिकाणी अनेक राजकीय पुढारी असतील, त्यांनी अनेक वेळा आपल्याला जर बातम्या लावायच्या असतात, आपण आपले कामं वगैरे सोडून या ठिकाणी बातम्या लावण्यासाठी त्यांना पोहोचत असतो, पण राजकीय पुढारी यांनी आपली दखल देखील घेतली नाही, ही देखील मोठी शोकांतिका आहे. म्हणून यापुढे देखील सर्व पत्रकार मित्रमंडळांनी यांची दखल घ्यावी आणि त्यांना आपल्याच पद्धतीने, त्यांच्या पद्धतीने न वागवता आपण आपल्या पद्धतीने काम देखील केले पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपले जे वंचित बहुजन आघाडीचे जे शहराध्यक्ष आहेत सागर भाऊ निकम यांनी छोटे कानिका असेना पण आपला या ठिकाणी सत्कार ठेवला, म्हणून यांचं देखील आम्ही आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सर्व वृत्तपत्रकार मित्रमंडळातर्फे आणि डिजिटल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी यांचं मी आभार देखील व्यक्त करतो. आणि विशेष म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष सागरभाऊ निकम यांचं मी विनंती करतो की यांचं देखील या ठिकाणी सत्कार झाला पाहिजे. काय तर मी आपले ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कदम यांना विनंती करतो की सागरभाऊ निकम यांचा सत्कार त्यांनी करावा.
एक काम करा, आता या सगळे पुढे.
हा, सगळ्यांना.
सगळे या ना मग.
त्यांचा एक पहिले
एक फोटो पण.
हा, पहिले
एक सत्कार
पहिला तुमचा घेऊन टाका.
या
या सगळे.
सोनू या.